येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्यवीर क्रांतिसिंह नानासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने येवला शहरात सुरू झालेली राजे छत्रपती शिवजयंती जन्मोत्सव मोरया मिरवणुकीची सुरुवात शहरातील पाटोळे कुटुंबातून झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर पाटोळे कुटुंबियांनी एक हजार किलो लाडू वाटप करून शहरातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते संतोष गायकवाड, पोलीस टाइम न्यूज सलीम काजी यांना येवल्यातील सर्व मुस्लिम बांधवांना आपल्यात सहभागी करून घेत मान सन्मानाने सत्कार केला. या मिरवणुकीला प्रारंभ झाल्यानंतर शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण केलेले घोडेस्वार आजच्या लहान मोठ्या कलाकारांनी लाठीकाठीचं प्रशिक्षण केलंय. शाळेच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या गाण्यांच्या तालावरती लेझिम पथकानेही सहभाग घेतला. या मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा मान पातळी परिवाराला असून शहरातील विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी या मिरवणुकीवेळी हजर होते. संभाजी पवार, बाळासाहेब लोखंडे, भागवतराव सोनवणे, रामदास दराडे, दीपक पाटोदकर, चेअरमन विकी परदेशी यांच्यासह विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक या मिरवणुकीदरम्यान उपस्थित होते. येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी मोरया मिरवणुकीची सुरुवात पाटोळे कुटुंबियांकडून झाली. यावेळी पाटोळे कुटुंबियांकडून एक हजार किलोचं लाडू वाटप करण्यात आलंय.
जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजपती अश्वापती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मशास्त्र मंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पतये. हर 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 हर. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाजे, रक्तावत वाहती आमच्या श्वासात राहती राजे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
Star twenty four fast न्यूजसाठी Deepak Dhokale, Yeola. Star twenty four fast news.